अमळनेर तालुक्यातील भरवस येथे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री कृष्णा माध्यमिक विद्यालयामध्ये माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन पार पडले. विद्यार्थी स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला एक कार्यक्रम, ज्यामध्ये विद्यार्थी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ आणि इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतले. विद्यार्थ्यांमध्ये स्नेह, टीमवर्क आणि सामाजिक संबंध वाढवणे हा असतो. स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांमध्ये मैत्री आणि सामाजिक संबंध वाढवण्यास मदत करते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. विद्यार्थ्यांसाठी मनोरंजन, स्नेहसंमेलन, विद्यार्थ्यांमध्ये एकता आणि समूह मनाची गाणे, नृत्य, नाटक आणि इतर कला सादरीकरणे केले. खेळ, विविध मैदानी आणि बौद्धिक खेळ, उत्कृष्ट परफॉर्मन्स आणि पार्टिसिपेंट्सला बक्षिसे दिली गेली. स्नेहभोजन, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केले गेले. या संमेलनात विद्यार्थी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. गाणी, नृत्य आणि नाटके तसेच विविध खेळ, ग्रुप ॲक्टिव्हिटीज आणि स्पर्धांचे आयोजन केले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, आनंद निर्माण झाला. एकंदरीत विद्यार्थी स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायी अनुभव असं शाळेचे चेअरमन संजय श्रीराम सोनवणे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. माजी मुख्याध्यापक विजय सोनवणे व सर्व शिक्षक कार्यक्रमामध्ये उपस्थिती दिली. एक सुंदर गेट टुगेदर साजरा करण्यात आला. सर्व शिक्षकांनी माजी विद्यार्थी यांचा फुले टाकून वाजत गाजत स्वागत केले. हे गेट टुगेदर घेण्याचा एक हेतू म्हणजे सर्व बालमित्र एकत्र यावेत व आपापल्या जे शिक्षकांनी घडवलं त्यांना एकदा तरी आपण सारेजण भेटावं असं कुठेतरी वाटत होतं. ही कल्पना सर्व मित्रांनी मनात आणली आणि ती या कार्यक्रमातून पूर्ण केली. सगळ्या शिक्षकांचे मनोगत ऐकायला मिळाले. या कार्यक्रमामुळे समाजासमोर एक चांगला मेसेज केला आहे. कृष्णा माध्यमिक शाळा परिसरात एक मंदिर म्हणून ओळखले जाते. आदर्श विद्यार्थी घडवण्याचं एक चांगल्या प्रकारचे काम केले आहे. शाळेचे मुख्याध्यापक विजय सोनावणे सर यांनी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना एक आदर्श मुले बनवण्याचं चांगलं काम केलं आहे. सगळे विद्यार्थी यांनी पण आपापले मनोगत व्यक्त केले. शाळेत कार्यक्रम करून सर्व माजी विद्यार्थी नागेश्वर येथे दर्शनास रवाना झाले. मित्रमैत्रिणींना भेटवस्तू देऊन कार्यक्रमाचा समारोप झाला. स्टार लक्ष न्यूज, वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.